श्री एज्युकेशन सोसायटीत MPSC व UPSC परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. आज दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी ठीक 8.0 वाजता श्री एज्युकेशन सोसायटीत MPSC व UPSC परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे उपशिक्षक श्री अशोक चौरे यांनी केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष संस्थेचे चेअरमन डॉक्टर GL Pawar साहेब हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या उपाध्यक्ष श्रीमती लताताई पवार मॅडम तसेच संस्थेचे सरचिटणीस डॉक्टर सुशील पवार, श्री गोविंद मोरे, श्री दत्ता वायचळे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्येची देवता म्हणून सरस्वती मातेचे व शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयाचे उपशिक्षक श्री सांगळे सुभाष यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर गीतमंचमधील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. यावेळी MPSC व UPSC मध्ये यशस्वी विद्यार्थी अक्षय पवार, IAS Smita Katkade, Sujata Jadhav, Ujjwala Londhe, Pooja Londhe, Manoj Pawar, Milind Pawar, Vrushali Jadhav, Sachin Londhe या विद्यार्थ्यांचा MPSC व UPSC या परीक्षेत चांगले मार्क्स मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या विद्यार्थ्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व व आपण या परीक्षेत कोणत्या प्रकारे अभ्यास करून यश संपादन केले याचे मनोगत व्यक्त केले व विद्यार्थ्यांना भरपूर मार्क मिळवण्याकरता प्रयत्न करावे हा बहुमोल संदेश दिला. याप्रसंगी या गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थेचे चेअरमन साहेब व संस्थेच्या उपाध्यक्ष मॅडम तसेच संस्थेचे सरचिटणीस याबरोबर मधुकर पवार, दत्ता वायचळे, गोविंद मोरे यांच्या हस्ते गुलाब पुष्प, शाल, श्रीफळ व ट्रॉफी देण्यात आली. यावेळी राज्यपाल पुरस्कार प्राप्त व आदर्श पोलीस पाटील म्हणून लाभलेले श्री बाळकृष्ण पाटील यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री बाळकृष्ण पाटील हे लाभले. या कार्यक्रमाचे आभार विद्यालयातील उपशिक्षक श्री रामकृष्ण मानकर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती खैरे कल्पना तसेच प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती शुक्ल सविता तसेच इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक श्री रवी मोरे व विद्यालयातील सर्वच उपशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली व शेवटी अध्यक्षांच्या संमतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करण्यात आले.
अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींच्या पराक्रमानं, अस्पृश्य समाजातील अस्मिता जागविणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानानं, स्त्रीचा उद्धारकर्ता, स्त्री शिक्षणाचा टाहो फोडणारा महान पुरुष महात्मा ज्योतिराव फुले आणि स्त्री शिक्षणाची ज्ञानज्योत ज्यांनी प्रज्वलित ठेवली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांना मी वंदन करतो. आज या ठिकाणी सावित्रीबाई पवार विद्या मंदिरामध्ये जो काही सत्काराचा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी सर्व शाळेचे आभार मानतो. माझी बहीण सुजाता जाधव हिच्या वतीनं मी आपल्याशी 2 मिनिटं संवाद साधतो. आज या ठिकाणी पूजाताई लोंढे असेल, उज्ज्वलाताई असेल, सुजाताताई असेल, यांनी दाखवून दिलं की एक मुलगी कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहे. पण आज जे सर्व काही अधिकारी या ठिकाणी बसले आहे, यांची आता जबाबदारी वाढली आहे. मायबाप हो, आपला सिन्नर तालुका भूतकाळामध्ये सैनिकांचा तालुका म्हणून ओळखला जायचा, पण भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपला तालुका आता अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला गेला पाहिजे. आणि हे जे काही सर्व आपले अधिकारी घडताय, यांची जबाबदारी आहे की त्यांनी आपला प्रवास, आपलं मार्गदर्शन येणाऱ्या पुढच्या पिढीला दिलं पाहिजे. एका विद्यार्थ्याच्या यशामध्ये जितका पालकांचा वाटा असतो, तितकाच वाटा त्याच्या गुरूंचाही असतो. जसं कुंभार मडक्याला आकार देऊन मडकी घडवतो, तसंच गुरु आपल्या शिष्याला आकार देऊन शिष्य घडवतो. आणि माझी बहीण सुजाताताई ज्यावेळी माध्यमिक जनता विद्यालय सोनांबेमध्ये होती, त्यावेळेस या ठिकाणी जे आपले आदर्श मुख्याध्यापक मोरे सर आहे, त्यांनी तिला खूप मार्गदर्शन केलं आणि घडवलं. ती जेव्हा दहावीला होती तेव्हा तिला सर गणित विषय शिकवायचे आणि तेव्हा सरांची खूप इच्छा होती की आपली सुजाता ही डुबेर केंद्रामध्ये प्रथम आली पाहिजे. त्यावेळेस 15-16 शाळा मिळून डुबेर केंद्र होतं आणि तिनं सरांची इच्छा पूर्ण केली. पुढं ती 12वी सायन्सलाही टॉपर राहिली, फर्ग्युसन कॉलेजमध्येही पुण्याच्या टॉपर राहिली आणि तिने UPSCतून पोस्ट मिळवून ती आता दिल्लीमध्ये ट्रेनिंगला आहे. मला एकच सांगायचं आहे, व्यक्तीला व्यक्तिगत जीवनात आणि राष्ट्राला राष्ट्रीय जीवनात पुढे नेऊन व्यक्तीची आणि राष्ट्राची जर उन्नती साधायची असेल तर ज्ञान आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाहीये. ज्ञान ही एक दुधारी तलवार आहे, तर शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे. म्हणून तुम्ही जर शिकला तर समाजामध्ये स्वाभिमानानं वावरू शकता. सर्वांना तुमच्या भावी वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
प्रथम तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना नमन करून, तसेच माझ्या आईवडिलांच्या पण चरणांना नमन करून मी दोन शब्द बोलणार आहे. इथे पवार विद्या शाळा माध्यमिक आणि प्राथमिक माध्यमिक, इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम यांनी आम्हाला इथे सत्काराला बोलवलं. आमचा सत्कार घडवून आणला, याच्यासाठी त्यांचे मी सर्वप्रथम तर आभार मानते. तसेच आता मंचावरती उपस्थित सर्वच अध्यक्षीय स्थानावर असणारे, तसेच माझे सहकारी, तसेच वेगळ्या वेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेले सत्कारार्थी असतील, तसेच तुम्ही माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी, तसेच सर्व मान्यवर. विद्यार्थी मित्रांनो, मॅडमने आत्ताच सांगितलं की प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष येतो आणि संघर्ष हा अटळ आहे. मग तो मानसिक असो, आर्थिक असो, कुठल्या आणि कुठल्या प्रकारचा संघर्ष अटळ आहे. आणि योगायोगाने म्हणा किंवा माझ्या नशिबाने म्हणा, माझ्या वाट्याला दोन्हीही संघर्ष आले, आर्थिक पण आला आणि मानसिक पण आला.
सांगायची गोष्ट एवढीच विद्यार्थ्यांनो की मानसिक जरी आला किंवा आर्थिक जरी आला तर खचायची काही गरज नाही आहे. माझा छोटा परिचय करून देते तुम्हाला अगदी. माझे वडील गवंडी कामगार आहे आणि आम्ही घरामध्ये तिघी मुली आहे, ठीक आहे. त्यात सर्वात मोठी मुलगी मी आहे. तर तुम्हाला मानसिक संकट काय असतं हे मला म्हणजे जे आता तुम्ही सगळे माझ्याहून सिनियर आहात, तुम्हाला वेगळं असं सांगायची गरज नाही का माझ्यावर मानसिक संकट काय असू शकतं. म्हणजे मुलगी म्हटलं की तिचं लग्नच झालं पाहिजे 18 नंतर, असं सर्वांचा समज असतो. तर ते एक प्रकारचं मोठं संकटच होतं, त्याला फेस करणंही मला तेवढंच अवघड गेलं. आर्थिक संकट आहे, तुम्हाला सांगितलं, तीन मुली शिकताय, वडील एकटे कमवते. पण या सगळ्यांमध्ये एक विशेष गोष्ट ही होती विद्यार्थ्यांनो की माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आईनी मला कंटिन्यू, आपण एखादी गाडी असते बघा, मालगाडी असते, तिचं कधी जर टायर पंक्चर झालं तर तिला मागून आपण धक्का देत चालतो, म्हणजे जेणेकरून ती पुश घेईल आणि पुढे चालेल. माझ्या आईवडिलांनी मला तसंच एखाद्या मालगाडीसारखं धक्का द्यायचं काम केलं. खूप सारे अपयश पण मी बघितलेले, अर्ध्या मार्काने असेल, एका मार्काने असेल, मी भरपूर परीक्षांमध्ये अपयश बघितले. तेव्हा माझ्या वडिलांचा एकच प्रश्न असायचा, माझे वडील मला कधी बोलले नाही की हे तुझं राहून गेलं, मी तुला एवढं हेल्प केली किंवा एज्युकेशनला तुझं चांगलं सगळं चाललं आहे, सगळं तुला वेळेवर देतोय, पण तुझं राहून गेलं. माझे वडील कधीच नाही. माझे वडील फक्त एकदाच बोलले की जेव्हा जेव्हा रिझल्ट यायचा, आणि मी कोणाला उत्तरदायी नव्हतेच मुळात, कारण की ह्या सगळ्यांना जी प्रोसेस चालू होती ती कोणाला काही समजायसारखी नव्हती आणि मी कोणाला कधी समजवली नाही की मी काय करते. माझ्या आईवडिलांना मी समजवत होते. मी माझ्या आईवडिलांना MPSC काय असते, म्हणजे पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षा कसं काय, मी माझ्या आईवडिलांना समजून सांगितलेलं होतं. त्यामुळे मी कोणाला उत्तरदायी नव्हते. फक्त जेव्हा केव्हा माझे रिझल्ट जात होते मित्रांनो, डोळ्यातली निराशा पाहून माझ्या वडिलांना म्हणजे मी एक्सप्लेन करायचे की पप्पा ह्यावेळेस थोडं पेपरचं असं झालं किंवा पप्पा मला टाईम नाही पुरला किंवा काय. तर माझ्या वडिलांनी मला कधीच नाही विचारलं किंवा माझे वडील मला बोलले नाही की ठीक आहे आता बस थांब. माझे वडील एकच म्हणायचे, ठीक आहे इथपर्यंत झालं तर ठीक आहे, पुढचं काय. म्हणजे त्यांनी दरवेळेस माझ्याकडनं त्यांनी मला उमेद दिली की पुढे काय करणार आहेस. तर त्यांच्या पुढे काय म्हणण्याच्या याच्यातच मला सर्व काही म्हणजे सामर्थ्य माझं त्याच्यात होतं की पुढे काय करणार आहेस. म्हणजे त्यांनी मला थांबून दिलं नाही, त्यांनी माझे जरी पंख होते तर त्याला बळ द्यायचं काम त्यांनी दिलं. त्याबद्दल म्हणजे मी माझ्या आईवडिलांची पहिल्यापासून ऋणी आहेच आणि आयुष्यभरही ऋणी राहीलच. तसंच आपण म्हणतो की अपयशाला सर मगाशीच बोलले की अपयश जे आहे ते अनाथ असतं आणि यशाला अनेक वाली असतात. तर मित्रांनो, नक्कीच अपयशाच्या वळणावरती पण माझे आईवडील माझ्यासोबत खंबीरपणे उभे होते. अपयश तर खूपच जवळनं बघितलेलं आहे. 21मध्ये मी जवळपास 4 एक मेन्स दिलेल्या MPSC through, group सीच्या असतील, तर सगळ्याच वळणावरती म्हणजे अर्धा मार्क एक मार्काने मी राहून गेली आणि निराश म्हणून मी आता सोडायचा प्रयत्न करणार होते. म्हणजे ह्या जो 22ची माझी एक्झाम आहे PSIची पूर्वपरीक्षा 2022 रोजी झाली आणि आता आपल्याला नाही होते, जवळपास माझा 19पासूनचा प्रवास हा सुरू झालेला होता. आपल्याला नाही होते म्हणून सोडायचा मी विचार केलेला होता आणि फक्त पुन्हा एकदा वडिलांना जाऊन भेटले आणि पप्पा मला सोडायचं आहे, तर तुला सोडायचंच होतं तर मग आधीच सोडायचं होतं ना, 4 वर्ष काय केले. एवढा एक शब्द माझ्या मनाला खूपच लागून गेला आणि पुन्हा एकदा पेटून उठले.
2022ची जी एक्झाम होती ती मी पूर्वपरीक्षा आज चांगल्या मार्काने पास झाले. त्याच्यानंतर मेन्स झाली, इंटरव्ह्यू, ग्राउंड झाला आणि इंटरव्ह्यू आणि आत्तापर्यंतचा हा प्रवास. तर या सगळ्यात सांगायचं उद्देश एकच मित्रांनो की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला अवडंबर नाही केलं पाहिजे तुम्ही की बाबा आता माझ्याकडे तर पेनच नाही, माझ्याकडे वहीच नाही आहे, माझी परिस्थितीच अशी आहे, माझ्याकडे कपडेच नाही. मी एका सर्वसामान्य घरातली मुलगी जर इथपर्यंत पोहोचू शकते मित्रांनो, तर आजचे पॅरेंट्स त्या मानाने खूप सारे अवेअर आहे की नको नको, माझ्या मुलाला चांगली पेन पाहिजे, चांगली वही पाहिजे, चांगले कपडे पाहिजे. माझे वडील गवंडी काम करतात आणि आजही मी त्यांना कुठे सत्कारायला पप्पा थोडे व्यवस्थित नाही, मी असा आहे, मी असाच येणार. म्हणजे ना त्यांनी परिस्थितीचं अवडंबर केलं ना माझेही पाय जमिनीवरच ठेवले आणि मी आजही तिथेच आहे. आणि मला खूप मी प्रत्येक भाषणात माझ्या वडिलांबद्दल बोलत असते आणि मला त्यांचा अभिमान पहिल्यापासून होताच आणि आता तर अजून आहे. कारण की एका गवंडी कामगाराची मुलगी जर इथपर्यंत पोहोचू शकते तर मित्रांनो तुम्ही सगळे नक्की पोहोचू शकतात. आणि अजून एक की तुम्ही म्हणजे माझ्याही वाट्याला का मी खूप टॅलेंट होते असं काही नाही, मी पण 70, 75, 80पर्यंतची ॲव्हरेज मुलगी होते. पण विद्यार्थ्यांनो मी हार मानायचं नाही हा एकच माझ्या म्हणजे नाही का आपल्याला एक जेनेटिक्स असतो की हार मानायचं नाही. माझे वडीलही कुठल्याही क्षेत्रात हार मानते नाही, जोपर्यंत त्यांना वाटत नाही की आपण थकलो तोपर्यंत ते हार मानत नाही. माझ्यातही तो जेनेटिक्स गुण होते. संघर्ष करत राहणं, सातत्य ठेवणं आणि संयम ठेवणं हेच एक यशाचं सूत्र आहे असं मला वाटतं. रोजचा संघर्ष म्हणजे आता तुम्हाला असं वाटेल की यांच्या वाट्याला काय असा वेगळा संघर्ष आला असेल, तर मित्रांनो छोटा छोटा संघर्ष असतो. तुम्हाला सकाळी 6ला उठायचं आहे आणि हे तुम्हाला 4 ते 5 वर्ष तुम्ही डेली शेड्यूल ठेवणार आहे. तुम्ही बघा 8 एक दिवसात तुम्ही कंटाळून जातात. रोजचं उठणं असेल, आजूबाजूची पब्लिक असणार आहे, काय चाललं तुझं, सोडून दे बाई, नसल जमत तर, असे लोक बोलणारे असतात. तो संघर्ष, तो मानसिक त्रास ते फेस करून परत तुम्हाला अभ्यासाला बसायचं आहे. त्याच्यानंतर संयम ठेवायचा आहे. म्हणजे तुमची प्रत्येक वेळेस अर्धा अर्धा एका एका मार्काने जर एक्झाम जाते तर तुम्ही परत पुढचा अटेम्प्ट घेणार आहे, तो परत तो जो वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संयम आणि अभ्यास करायचा आहे आणि सातत्य ठेवायचं आहे. जर तुम्ही डेली रुटीन ठेवतायत की आज मी 5 पानं वाचले तर उद्याही 5 पानं वाचेल, म्हणजे माझी अपेक्षा नाही का तुम्ही एका दिवसात पुस्तक वाचावं, पण जे तुम्ही जेवढं करणार ते प्रामाणिक करा आणि डेली करा, हे मला तुम्हाला सांगायला आवडेल. त्याचप्रकारे बोलायसारखं खूप सारं आहे. मॅडमनी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे आणि मला इथले बसलेले जे कोणी पालक वगैरे असतील तर मला त्यांना एक कळकळीची विनंती आहे, मुलगी आहे म्हणून लगेचच लग्नाचा विचार करणं किंवा मग आता बस झालं शिक्षण, ही लोकांचंच धन होणार आहे, हे सगळं सोडून द्या. मुली पण जसं